भारत माता की. भूक लागली वाटतं सगळ्यांना, खूप लवकर बोलून ठेवलं वाटतं सगळ्यांना. भारत माता की
जय,
भारत माता की
जय.
आज मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा देते आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना, बहिणींच्या सोबत हा सण साजरा करावा म्हणून या ठिकाणी संक्रांतीला जे वाणाचं देवाणघेवाण आपण करत असतो तर ते वाण आरोग्याचं आणि सुख कुटुंबाचं. म्हणजे आरोग्य जर आपलं चांगलं असेल तर सुख सुखी कुटुंब आपल्याला बघायला मिळतं. म्हणून आज आपल्या जामसर येथे ह्या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यासाठी उपस्थित जे स्वतः एक डॉक्टर आहेत आणि ज्यांनी निश्चय केलेला आहे की माझ्या लोकसभा मतदारसंघातल्या क्षेत्रात आरोग्य सेवा ही उत्तम मी करणार, हा निश्चय निर्धार ज्यांनी केलेला आहे ते आपले खासदार आदरणीय डॉक्टर हेमंत विष्णू सावराजी, या ठिकाणी उपस्थित आपले आमदार हरिश्चंद्र भोयेजी, उपस्थित प्रकाश निकमजी, आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूतजी, पंकजजी गोरे, संदेश ढोणेजी, संदीप पावडेजी, विजया लहारेजी, दिलीप पाडवीजी, सुरेखाताई भानुदास पालवेजी, ज्योती भोयेजी, आपल्या ज्या प्रकल्प अधिकारी आहेत त्या एक महिला आहेत करिश्मा नायरजी, डॉक्टर मराडजी, अजित घोसाळकरजी, देवानंद शिंगडेजी, उपस्थित मान मंचावरील सर्व मान्यवर, कोणाची नावं राहिले असतील तर मी क्षमा मागते. या परिसरातील सर्व आरोग्य अधिकारी, कर्मचारी आणि मोठ्या संख्येने जमलेल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना, खरं तर राज्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर हा माझा पहिलाच ह्या क्षेत्रातला दौरा आणि आजचा जो सण आपण खास महिलांच्यासाठी हा पंधरवाडा साजरा करतो. प्रत्येक देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये मकर संक्रांत ही वेगवेगळ्या उद्देशाने आणि पण उद्देश सर्वांचा एकच असतो, पण वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जातात की आरोग्याचं वाण, आरोग्य हे सक्षम सुदृढ झालं पाहिजे, हाच उद्देश प्रत्येकाचा असतो. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा सण म्हणून पंधरा दिवस महिला एकमेकींच्या भेटीगाठीचे कार्यक्रम करतात, एकमेकींना छान वस्तू, भेटवस्तू वाणाचं म्हणून देत असतात.
हां सर, सर बोला ना.
आणि मग माझ्याकडे जी खाती आहेत सावरा साहेब, आरोग्य, महिला बाल कल्याण, मग ह्या दोन्ही खात्याचा एकत्रित कार्यक्रम घेऊन आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो शंभर दिवसाचा कार्यक्रम आराखडा आपल्या सगळ्यांच्यासाठी दिलेला आहे, त्याच्यामध्ये एक आरोग्याचं वाण आपण महिलांना दिलं.
हो, या या या. लवकर या.
बघा, आपल्या कुटुंबातली जर आपली गृहमंत्री आनंदी असेल तर ते कुटुंब सुखी आनंदी राहू शकतं. म्हणून प्रत्येक महिलेचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेण्याचं ठरवलं आणि सुरुवात आपल्या जव्हारमधून आपण करत आहोत, पालघरमधून करत आहोत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जेव्हापासनं या देशाचे पंतप्रधान झाले तेव्हापासनं शेवटच्या घटकाचा विचार करत, अंत्योदयचा विचार करत वेगवेगळ्या चांगल्या योजना आपल्या देशवासियांसाठी आणल्या. मोदीजींच्या नेहमीच महिला ह्या देशाची भगिनी, ह्या देशाची लेक ही केंद्रबिंदू त्यांनी ठेवलेली आहे. या देशाचा तरुण शेतकरी आणि आपला देश, आपण तरुणांचा देश म्हणून या जगामधला तरुणांचा देश म्हणजे भारत देश. आणि या देशाच्या